नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज फिरायला जातोय माचाळ म्हणून ठिकाण आहे थंड हवेचं संगमेश्वर तालुक्यामध्ये. तर त्या ठिकाणी आम्ही फिरायला जातोय आणि जेवण वगैरे पण तिकडेच आम्ही बनवणार आहोत आणि खूप सारी धमाल मस्ती करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आम्ही ह्या ठिकाणी थांबलेलो होतो आणि हे जी झाडी आहे ना, सेम हत्ती वाटतोय. हे वरती अंबारी पण, हा अरे दिसतंयच भारी ते.
ए, इथलं दाखव, इथलं भारी वाटतं.
बघ ना, ही अशी सोंड हा, असं तोंड आहे त्याचं, हे वरती अशी अंबारी आहे त्याची असं.
इथलं दाखव, मी सांगतो ताई. हा,
हे इकडे फोटो सेशन चालू आहे.
आता
अरे सेम हत्ती वाटतोय बघ ना, ही सोंड इकडे अशी वरती बसलाय तो, पाठीमागं एवढे दिसत नाही पण भारी वाटतंय ना.
याला तोंड मिटलं.
तर भाई सीन बघा, एक नंबर सीन आहे सगळे,
पूर्ण खाली काय
बापरे, खाली बघ.
खतरनाक, एक नंबर सीन आहे इकडे, म्हणजे भारी वाटतंय आल्यावर.
चोत काय दिसतच नाही. विण्याला विण्याचा पागल, विण्याचा पागल उभा आता तो बघ.
अरे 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 अरे.
तो व्हिडिओ थांबतच नाही.
हा चढ आहे, मोठा चढ आहे.
नागेश कसं वाटतंय?
एक नंबर भाई.
बाय, खतरनाक खतरनाक, एक नंबर.
खतरनाक ना, एक नंबर सीन आहे.
एवढ्या आपण अजंडा आपण आतापर्यंत तीन वर्ष जातोय फिरायला.
हा हा
हे वर्ष आपला आहे ना जो स्पॉट आहे ना आपण नेमलेला,
नाही, क्लास सीन आहे, क्लास सीन. आणि
हा.
एक नंबर आहे.
कोकणचा सध्या व्हिडिओ करतो ना तू?
होय होय, ट्रेंडिंग स्पॉट आहे या साईडला तरी आपल्याकडं.
कोकणचा ट्रेंडिंग स्पॉट आहे ना. आणि प्रत्येक वर्षी तो ट्रेंडिंग होतो ना स्पॉट.
आज खाली करू व्हिडिओ.
आता जो व्ह्यू आहे ना अजय,
तर हा हा
हा बा, हा मेन हा मी कॅप्चर कर.
हा एक म्हणजे क्लास व्ह्यू आहे, कारण प्रॉपर फॉग येते वरती.
हा, समोर बघ ना
कसलं येतोय बघ,
मिनी महाबळेश्वर म्हणतात ना याला.
होय,
कसलं
सेम सेम.
एक नंबर यार, खतरनाक.
आणि झोली काय दिसत नाही पुढं.
समोर बघ.
मेला बरं सकाळी नाही आलो बरं आलं.
शिव्या देतोय ना त्याच्या सगळं ऐकायचं होतं.
आणि पाऊस असता मेलो असतो आपण.
ती मजा आहे रे, ती नको लांब.
तर मित्रांनो, दुपारचे वाजले किती रे?
यांना विचारलं पाहिजे का
दुपारच्या आता वाजलेत बघा 11:30.
11:30 वाजायला आले आणि धुकं बघा किती वरती येते.
कुठेतरी माहिती घ्यायला पाहिजे.
इथं इथं बघा, इथं काय आहे काय बघा.
एक नंबर.
काय काय बंद आहे.
कोण आता त्या लोकांसमोर साईडला थांबवलं पाहिजे ना, थांबूया.
हे बघा कसले स्पॉट आहेत, अरे बापरे.
हे पण पर्यटक
नाही गाव
स्लो घेऊ का?
हा
नाही चालेल, एवढं काय, एवढं माणसं आहेत बघ. ही जी माणसं चालत जातात त्यांची मजा असेल ना काय.
दिसतंय तोपर्यंत ठीक आहे.
हा,
खाली आहे विशालगड
माचाळ गाव पुढे आहे ना, ते माचाचा स्पॉट वगैरे फिरायला जातात ते तिकडे ना.
विशाळगड या साईडला इकडे.
आणि वरती जेवण वगैरे बनवून देतात ना आम्हाला गावात मध्ये असं आहेत ना.
आहे ना.
किती लांब आहे इथून?
Thank you.
5 तर भेटले मला.
तर आता या स्पॉटला पोहोचलेलो आहे आणि हे अशी आमची टीम आहे आणि पाठीमागे हे आहे बघा इकडे गाड्या वगैरे आहेत.
ते ऐक ना, आधी चला कुठे ते बघूया, विचारूया काय कसं काय ते. छत्री एकच आहे.
बरं, अजून इथे 10-15 मिनिटं तरी चालायला जावं लागणार वरती थोडं.
गोप्रो मोबाईलच खाली ठेवला नाही.
इकडे पाठीमागं चालत जावं लागेल आणि त्यानंतर मग मेन स्पॉट आहे, पण मजा येते.
चालत चालत पुढे स्पॉट आहे
चला पुढे दाखवतो.
गाव मागे आहे ना, मग इथे स्पॉट म्हणजे हाच आहे ना की याच्या पुढे हे सगळं स्पॉटच आहे ना इथून पुढे का? आणि जेवण वगैरे आम्हाला बनवायचं आहे, ते कुठे बनवू? म्हणजे म्हणजे बनवून देतात ना इथे गावामध्ये दिल्यावरती?
नाही बनवायचं नाही असं कोण बनवून देईल का?
हा,
सामान वगैरे आणलं का तुम्ही?
सामान चिकन आणले, चिकन आणले फक्त.
सामान मसाले वगैरे नाही, तो फक्त चिकन आहे आणि राईस पण नाही. राईस तुमच्याकडे आहे का? हा बरं आलं, हेच भेटले हे जरा.
त्यामुळे काय असेल ते सांगा तुम्ही.
हा काय लागेल सगळं सामान बरं, तांदळाचे वगैरे पण काहीतरी सांगा आम्हाला.
हा, तुमचं सगळं पकडून सांगा, तसं काय नाही हो. नंतर बघूया, आधी काय ते चिकन वगैरे द्या.
चिकन घ्या, 1.5 किलो चिकन आहे त्याच्यामध्ये
त्याच्या वर झालं की मग ते सामान वगैरे ऍड करून त्याच्यामध्ये आम्ही सांगू.
आणि याच्यामध्ये फक्त एवढंच फक्त रशासाठी ठेवा, बाकी सुकं करून टाका सगळं. चालेल.
सांगा व्यवस्थित, कारण आम्ही पण
हा ग्रेव्ही
धुकं वगैरे भरपूर आहे, हवा पण सुटली. अरे बापरे, हवा बघा किती येते. तर पण जाम मजा येते. हे आपले मेंबर्स आहेत, गाडी.
गाड्या पण या बस
आणि हे बघा धुकं आहे सगळीकडे, सगळीकडे धुकं आहे आणि वारं सुटलंय जाम.
फोटो काढ गाडीचे.
तर भाई बघा प्रॉपर धुकं आहे, फुलं बिलं पण भारी वाटत इकडे, एक नंबर.
पब्लिक आहे, पब्लिक जर पाहिलं बरंच आहे,
आणि हा नागेश आहे, तर हा पण व्हिडिओ बनवतोय.
60-70 पब्लिक आहे आमचं.
आणि हे बघा धुकं बघा म्हणजे ना, आणि मेन म्हणजे आमच्या गावापासून जवळ आहे, 40-45 किलोमीटर आहे.
सगळीकडे मोजके आणि वन
म्हणजे आम्हाला काय, आम्ही कधी पण येऊ शकतो. एक नंबर. आणि या ठिकाणी मी तर म्हणेन की एकदा काय आम्ही पुन्हा पुन्हा येऊ, असा स्पॉट आहे. तर हा आमचा गजा आहे, हा विनयाद आहे, हा अक्षय आहे आणि हा राज आहे.
पुढे स्पॉट वगैरे चांगला आहे.
असं मध्ये नाही.
आणि ही गाडी आहे आपली टाटा पंच. तर हा बघा, हा एक नवीन युट्यूबर पण तयार झाला आहे, तो पण आता करतोय काय काय कर कर.
ए साईडला
5 मिनिटापूर्वी या ठिकाणी ना सगळं धुकं होतं आणि आता बघा, आता पूर्ण धुकं सगळं गायब झालेलं आहे.
छत्री घे.
केलाय चालू, मगाशी केला नव्हता. तर हे बघा पूर्ण धुकं सगळं गायब झालं वाऱ्याबरोबर. हे बघा वारा एवढा सुटलाय ना, अरे बापरे.
अरे पण
आणि हे बघा, हे निघाले सगळे वरती माचाळला.
अरे हे करा ना आपलं.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
तर हे बघा, हे तिकडे पर्यटक सगळे आलेले आहेत आणि नजर जाईल तिकडे सगळे ना डोंगराळ भाग असा, मैदानी भाग असा आहे बघा. आणि हा एक्सपिरियन्स करायला मी तर म्हणेन माचाळला नक्की या कधी. तर चला आता आम्ही रिव्हर्स वॉटरफॉल स्पॉट आहे ना त्या ठिकाणी
कोणतरी पडणार आहे, ठीक आहे ना? त्याच्यामुळे तू एक एक एक
पडणार आहे का आज?
आणि जो मी पडलो ना, तर ही पण क्लिप दाखव, मी बोललेलो.
हा ये बुळबुळीचा सावका त्याला. तुफानी वार आहे, तुफानी वार आहे.
काटा काढून कसा ठरतो.
ती पिशवी कुठे ठेवली मागाची माझी? नाही नाही, बॅग पिशवी.
तर ही अशी वाट जाते पायवाट, हा, आणि त्या स्पॉटकडे सगळे जाते. पण धुका नाही एवढं दिसतच नाही का समोर.
व्हिडिओ करतोय ना.
बघा, त्या गाडीमध्ये आम्ही घेतलेलं नाही, पाऊस आला होता तेव्हा, त्यामुळे दोघं पिसाळलेत. सगळीकडे धुकं आहे, सगळीकडे. हे बघ, आता ह्याच्याशिवाय काही वेगळं सांगू शकत नाही, पण नजारे बघा एक नंबर. रस्ता तिकडून आला, आपण तिकडे होतो ना आता उतरल्यानंतर, तर हा रस्ता इकडून येतोय आणि इकडून खालतून अशी वाट येते. आता इथून पुढे रस्त्याने जायचंय. दुपारचे जवळजवळ 1 वाजायला आलाय आणि काळोख पण आहे आणि
फोन मध्ये व्हिडिओ होईल ना बादशाह.
तेवढाच हे पण आहे, धुकं आहे, तेवढाच वार आहे, एक नंबर.
अच्छा, हा, आम्ही इकडून चालू होतो.
या चालायच्या सगळ्या.
तर तो स्पॉट जवळ आलाय वाटतं.
पुढे
पुढे तर याच्यापेक्षा असणार जोरात.
पाटचं युट्यूब बरोबर.
तर या ठिकाणी आपल्याला हे इथं माहिती फलक दिलेलं आहे, पर्यटकांनी पाण्याच्या बाटल्या इतरत्र फेकू नये, तर काळजी घ्या. आणि इथून आपण पुढे अजून हे तिकडे पर्यटक आहेत. तर इकडे खाली बघा काहीतरी असं वाटतं खोल असं.
नाही मेला लाजरा मी आम्ही विचारलं तुझ्या.
तर ह्या ठिकाणी हे काहीतरी कुंड आहे, टाकी आहे कसली तरी. काय आहे रे, कुंड आहे काय?
राग्यात इकडे.
हो.
तर हा बघा मित्रांनो, हे पाण्याचं कुंड आहे आणि या ठिकाणी पण आहे.
पण भरणार कसं?
बुडव त्याच्यात, आता काय करणार.
हे.
हे बघा, हे वरतून असं पाणी आलं इकडे खाली आणि हे असं तिकडे खाली जात आहे. आणि इथेच तो रिव्हर्स वॉटरफॉलचा जो स्पॉट आहे ना, तो इथेच आहे. ओके. हो, बिशाचा कडा उलटा धबधबा जवळ. तर हा बघा, हा तो स्पॉट आहे, बिशाचा कडा उलटा धबधबा. आणि हा स्पॉट जो आहे तो हा इकडं आहे. पुढे एकदम खोल आहे, तर तिकडे पुढे जास्त जाऊ नका कोणी आलं तर. इथं बघायचं आणि पाठी जायचं, ठीक आहे. हे बघा पाठीमागे हा कडा आहे, उलटा धबधबा. तर हा सीन बघा, एवढा वारा सुटलाय ना, छत्रीचा कुलटा होतोय. अरे रे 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 रे, <laughs> लय बेकार सीन आहे इथं.
ए, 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 माझा व्हिडिओ कर. ए, अरे लवड्या. अरे, अहो, हाय.
Be careful, be careful, bro.
तर हा तो उलटा धबधबा म्हणतात ना, तो हा स्पॉट आहे. हा बघा, खतरनाक. अरे रे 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 रे. हा. मिनिटाचंही आहे. एक मिनिटापूर्वी सगळा पूर्ण विजिबल होतं आणि आता लगेच परत सगळं धुकं झालं इकडे. हे सगळे मित्र इकडे आहेत आपले आणि हे सगळे इकडे हे पोरं काय काय आलेले आहेत. आणि धुकं बघा किती येते, अरे बापरे.
पडल काय सांगू शकत नाही.
तर हा सीन बघा, आता पूर्ण जरा विजिबल झालंय आणि ढग बघा कसे वरती येत आहेत ते. अरे एक नंबर. आणि हे बघा.
हे बघा, जन्नत आहे जन्नत. हे बघा,
टोपी काढ.
हे सगळं इथं आणि त्यामुळेच हा स्पॉट एवढा फेमस आहे.
गुलाब याला गुलाब इकडं.
आणि हा तो रिव्हर्स वॉटरफॉल, हा रिव्हर्स वॉटरफॉल याला काय म्हणतात तर बघा, याचं तुम्हाला उत्तर मिळेल. एवढा वारा आहे ना की खालतून तो पूर्ण वारा येतोय ना, वरती इकडे येतोय आणि हे पाणी जे आहे ना ते पूर्ण असं वरती फेकलं जातं. आम्ही त्या साईडला त्यावेळेला होतो ना, ते पूर्ण सगळं अगदी भिजायला झालं आम्हाला. तर हा असा सीन आहे बघा. वरती आहे. तुम्ही एकदा आलात ना तर खरोखर तुमचं जे काय तुमचं हे आहे ते सगळं वसूल होईल. इकडून वरतून एक असा हा जो प्रवाह आलेला आहे तो इथं खाली जातोय, धबधब्या टाईप आहे, पण तेच पाणी सगळं वरती फेकलं जातंय कारण तो प्रवाह मोठा नाही आहे ना. अरे बघा भाई, खरोखर एकदा काय पुन्हा पुन्हा येणार सीन आहे हा. एक नंबर. आणि त्या त्या साईडला तिकडे काहीतरी दिसतंय आपल्याला. तिकडं पूर्ण हा सगळा डोंगराळच भाग आहे सह्याद्रीचा. आणि त्या साईडला पण तिकडे काहीतरी आहे वाटतं, बघूया आपण. तर मित्रांनो, कुठले तुम्ही, गाव वगैरे काय?
आम्ही आज टोले वाटले.
आजगे टोलेवाडीतले.
हा,
हा, कसं वाटलं इकडे येऊन? काय काय कसिन वगैरे?
खतरनाक वाटलं.
मस्त आहे ना, एक नंबर ना?
एक नंबर.
हा हा हा.
एक नंबर, एक नंबर. आले आले. तुझं तुझं चालू आहे.
हा, तर आता ते आपल्याला मित्र भेटले होते, लांजा साईडचे होते आणि मजा वाटली त्यांना भेटून. ते भेटले वगैरे, नाचले वगैरे, ते त्यांची एक रील वगैरे काढली आणि मजा केली त्यांनी.
गेला.
तर तर तो तिकडे स्पॉट राहिला आणि त्या स्पॉटवरून इकडे डाव्या साईडला इकडे वरती अशी वाट आहे.
कुठे गेला? वरती गेला तो.
तर हा इकडे स्पॉट आहे काहीतरी, तर तिकडे जाऊया.
कोण आहे?
चलो.
कोण आहे? हव्या हव्या.
अवे.
व्हिडिओ करतो.
आणि हा सीन बघा, अरे बापरे, एक नंबर सीन आहे यार, खरोखर मी पुन्हा पुन्हा सांगतोय. इकडं एकदा जो माणूस येईल ना तो पुन्हा पुन्हा 100% येईल. हा टॉप आहे डोंगराचा आता. आणि तो स्पॉट तिकडे खाली राहिला, त्या साईडला तिकडे तो तिकडे राहिला स्पॉट आहे बघा, दाखवतो. तो तिकडे राहिला, हे असं इकडं. आणि हा या डोंगराचा एक टॉपचा भाग आहे आणि ह्याच्यावरती पण अजून तिकडे वरती आहे.
काय
पण एक चांगला आहे इकडे, इकडे रेंज फुल आहे, नेटवर्क फुल आहे, त्यामुळं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
जरा तुझा मोबाईल बघ साले, कधी दोन तीन फोन केले, एक पण उचललाच नाही तू.
आणि धुकं बघा इकडे कसं सगळं खालतून जे वरती येतंय ना धुकं, ते सगळं तिकडे जाते. एक नंबर.
आणि इथून हा बघा काय ते, अरे बापरे, हे पूर्ण सगळं म्हणजे खाली हेच आहे, उतारच आहे, डोंगर उतार.
जेवाय बिवाय बसले.
ही वाट कुठे तिकडे जाते काय माहिती. तुका इथंच फोटो काढायला पाहिजेत.
वाटते किती?
तर आता जवळजवळ 2 वाजायला आले आणि आता झालं, इकडे फिरून वगैरे झालं आमचं. आता आम्ही खाली जाणार आहोत. खाली एका ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे, तर ते जेवण बनवणार आहेत. जेवणार आणि मग <laughs> आम्ही रिटर्न घरी जाणार.
मग आपण कशा तरी ना हा पूर्ण डोंगर घे.
फिरवला रे, घेताना घेतला.
अरे ए कली, आता मी त्याला नाग्या बोलतो, मी पहिल्यापासून तुला कलीच बोलतो. दादा
विजय दादा म्हणताला.
नाही कली, नाही कळी कळी
ते बघा, ते तिकडं अजून एक गँग आले. आता आम्ही निघालेलो आहोत. अरे असू दे, ते उडवू नको, तेवढं ते कट करता येतं.
अजन्ना मोबाईल बंद कर इथं.
हा बोल. काय नाही, ते त्यांना वाटलं आपण शहरी आहोत की काय.
हे नाग्याचा हे घे आयफोन पण ना.
तर आता आम्ही निघालेलो होतो आणि अजून रिटर्न येणारे प्रेक्षक बघा.
लांजा तालुका.
तर आपली जरा ओळख वगैरे सांगा आणि कुठून आलात वगैरे कसं काय.
नॉर्मल असं रॉ वाटलं पाहिजे. कुठं आहे?
हां हां
हा नमस्कार, आम्ही भांबेडमध्ये, लांजा तालुका आमचं गाव आहे.
हां हां हां
भांबेड हे माचाळ लांजामध्येच येतं, पण इथे येण्याची संधी भेटली नाही.
हां
हा हा.
बरेच लोक येतात, पर्यटक येतात. आता बस लागली इकडे, भरपूर गाड्या लागल्या.
हां
आता गणपतीच्या निमित्तानं मी इथे आलोय. बघूया तर इथे काय मोठा सुंदर स्पॉट आहे तो.
नाही, यावर्षीच फेमस झाला ना स्पॉट हा.
हो हो हो, काय रस्ता नव्हता,
हां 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 हां
बरोबर
काही राजकारणी माणसांनी अडकवला होता रस्ता. आता ह्या टायमाला संधी भेटली, बरेच पर्यटक वरती येतात त्या डोंगरावर.
बरोबर. नाही, नक्कीच डिसअपॉइंट नाही होणार तुम्ही. भारी स्पॉट, भारी एक नंबर स्पॉट आहे.
हां, एक नंबर एन्जॉय करा. फक्त पुढे जास्त जाऊ नका, धबधबा वगैरे आहे एकदम ते.
हो हा, काळजी.
नाही, ही संदेश सगळ्यांना द्यायचा आहे, बरोबर बोलला संदेश बरोबर आहे.
होय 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 होय.
जे इथं पर्यटक येतात ना, त्यांनी हे तर काम प्रत्येकाने करायला आपापली जबाबदारी घ्यायलाच पाहिजे.
हां हां,
आणि काय माहितीये, नाही काय कोकणामध्ये असे बरेच पर्यटक आहेत इथे.
कारण हा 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 ते पण
म्हणजे
बरोबर, स्पॉट बरेच आहेत.
लय घाण करून जातात.
फक्त एवढंच, इथे येणारे दारू ड्रिंक वगैरे नाही ते करायला नाही पाहिजे.
बरोबर बरोबर.
आपला कोकण चांगला सुंदर ठेवायला पाहिजे,
सुंदर ठेवायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
सृष्टी सौंदर्य चांगलं ठेवायला पाहिजे.
हम्म,
कारण एक नैसर्गिक देणगी
ते आम्ही नक्कीच
हम्म,
आहे आपल्याला, ती
हो हो
हम्म.
उगाच हे वेस्ट नाही आली पाहिजे. चलो, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आमच्या इथे सगळे निर्व्यसनी आहेत पण
हा हा,
हा ना.
हां हां हां.
महत्वाचं आहे हे मुचकुंद ऋषी, इथून मुचकुंद ऋषींचे इथे उगमस्थान आहे इथे
महत्वाचं आम्ही जेवढे परशुरामाची
हा हा, बरोबर बरोबर.
वरती.
हा,
हा, ते आम्ही जाणार आहेत बघायला. इथे फक्त धबधबा बघणार आहे
हम्म, हम्म. ओके ओके ओके.
ओके okay, चलो,
नैसर्गिक.
हां, धन्यवाद
thank you.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शुभेच्छा तुम्हाला.
चला, या ठिकाणी हे काका आलेले आहेत आपल्या इथे वरती फिरायला वगैरे.
करा.
तर काका, सांगा या ठिकाणी कसं काय, माहिती जरा.
धीरज साठवणकर.
हां हां
रत्नागिरीचा प्रॉपर. इथेच आपल्या फॅमिली बरोबर आलो होतो फिरायला.
तर आता निघाला, अजून पुढे गेलेला नाही?
नाही, ते अर्धे पुढे गेले त्या ट्रॅकला, मी जाता येत नव्हतं म्हणून त्यामुळे इथे थांबलो.
हा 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 बरोबर बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही, छान, पण इथपर्यंत आला ही खूप हा.
मोठी गोष्ट आहे, म्हणून तुमचा बाईट घ्यावा असा वाटला मला. तर चांगलं आहे. पुढे जाणार नाही तुम्ही?
शुअर.
नाही नाही.
ठीक आहे, शुभेच्छा.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, चला, thank you.
तर आता जेवायला बसलेलो आहोत आम्ही या ठिकाणी. आम्ही जेवणाची सोय केली होती, सांगितलेलं होतं जेवण बनवायला. तर आता बसलेलो आहेत, पानं वगैरे वाढलेली आहेत. हा रस्सा आहे चिकनचा, सुकं चिकन आहे आणि हा बघा भात आणला आणि तर आता जेवण करतोय आम्ही.
हा हा. हे स्टार्ट हे ग्लासेस साईडला कर ना.
तुम्ही गेला तिथे होते टोमॅटो वगैरे?
हे जेवण कसं झालंय नागेश,
नाही, नव्हते.
पण तिकडनं जाणार लागले.
यश, राज, हे अक्षा, कसं झालं जेवण?
मस्तच झालंय.
मस्त मस्त.
एक नंबर आहे ना विनादा?
छान झालं.
एक नंबर, छान झालं जेवण. हे बघा, आता मी सुरुवात करतोय. ना, हे डाळ टाकणार आहे, डाळ नाही, काय रस्सा आहे ते.
वरण वरण टाकतं.
वरण टाक ना मला.
मी काय वरण ना.
तर मित्रांनो, हे दादा आहेत, यांच्याकडे आम्ही या ठिकाणी आलो. त्यानंतर जेवणाची सोय यांच्या ठिकाणी आम्ही केलेली होती. तर जेवण एकदम मस्त होतं, एक नंबर होतं दादा, धन्यवाद.
हां.
तर तुमची जरा माहिती सांगा, म्हणजे जर कोण या ठिकाणी येणार असतील तर त्यांची सोय तुमच्या इथं होईल ना?
हां, ठीक आहे.
तर नंबर पण द्या, तो नंबर मी स्क्रीनवर टाकेन, माहिती द्या दादा.
चालेल. चालेल. माझं नाव दयानंद पाटील.
हम्म, हम्म,
मी इकडे स्थानिकच आहे. कोण असं गेस्ट वगैरे आले किंवा फिरायला वगैरे आले तर मी जेवणाची वगैरे व्यवस्था करतो.
हम्म, हम्म.
माझा नंबर आहे 9226546694.
हां. हम्म, हम्म, हम्म.
हां.
तर जेवण एक नंबर होता दादा,
नाही, छान होतं
Thank you.
धन्यवाद.
जेवण, छान केलं होतं.
एक नंबर, आम्हाला सगळ्यांना आवडलं.
हां.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल.
तुमचं नाव कसं सांगितलं?
चिकन वगैरे घेऊन या म्हणे.
हा, शिंदे, आम्ही शिंदे सगळे.
तुमचं नाव कसं? सगळे शिंदे.
हा.
तर चिकन वगैरे मग तुम्ही पण सोय कराल का
हा, ठीक आहे.
हां, चिकन जर इथं चिकनचा गावठी चिकन अवघड आहे जरा, पण पार्सल घेऊन आला तर बरोबर होईल कोणी असं
घेऊन यावं लागेल वगैरे?
बरोबर.
येताना, कारण इथं अचानकपणे चिकनची व्यवस्था होत नाही.
हां, म्हणजे आणून, हां, चिकन जर आणून दिलं तर तुम्ही बनवून द्याल?
बनवू शकतो, हां.
नंबर
ठीक आहे, ठीक आहे, नंबर सांगितलं त्यांनी.
सांगितलं सांगितलं.
धन्यवाद. तर हा असा काहीसा नजारा इकडे. हे अशी घर आहे तिकडे या ठिकाणी आणि हे घर आहे या ठिकाणी आम्ही जेवणाची सोय केलेली होती. तर कोण असेल तर नक्की या.
मस्त वाटलं. आता कधी
आपण तेव्हा तिकडे होतो तेव्हा.
तर आता रिटर्न निघालोय आणि हा नजारा बघा.
होय होय होय, आपण तिथे होतो ना.
त्या ठिकाणी आपण होतो, त्या ठिकाणी तिकडे,
हे बघ आपण.
त्या ठिकाणी तो बघा, तो स्पॉट आहे तिकडे.
बघ. हा, तो बघ, तो बघ वॉटरफॉल.
तो स्पॉट तिकडे दिसत नाही, पण त्या ठिकाणी आपण होतो मेन. आणि हा खालचा नजारा बघा,
नाग्याचा कुठे आला रे?
एक नंबर. आत्ता जरा विजिबिलिटी आहे त्यामुळं दिसतंय. आणि खाली ही पूर्ण डीप उतार आहे एकदम.
लय बेकार.
आडवा मला पूर्ण पाठीचा एवढं दिसलं पाहिजे, एवढं 0.5 मध्ये काढ.
तर तो तिकडे सिम्बॉल आहे I love माचाळ. आणि हा पूर्ण असा घाट आहे खाली उतार, आणि तिकडे पूर्ण अशी धबधबे आहेत, वरतून पाणी नाही येणार अशी धुकं आहे.
पुढे थोडा आता काढ.
ए ये जरा साईडला ये.
एक नंबर मित्रांनो.
मारला.
तर हा वरतून रस्ता आलाय बघा, आणि हे बघण्यासारखा सीन आहे. तिकडून वरतून पण पाणी आले आणि आता हे वरती बघा, एक नंबर. आणि पूर्ण हा जो डोंगर आहे ना काळा कातळ आहे आणि वरतून असे पाण्याचे प्रवाह खाली येत आहे. तर बघा एक नंबर वाटतोय सीन.
विनय आला की इथं थांब.
ओव्हरऑल नागेश कसा काय एक्सपिरियन्स होता तुझा?
परफेक्ट, अमेझिंग.
आहे ना, तुझा ड्रायव्हिंग एक नंबर आहे, कारण हा रोड आहे ना हा लय खतरनाक आहे वरती चढायला वगैरे, आणि त्यातून तू एकदम इझी वरती आलास.
म्हणजे हा, thanks. हा, आमच्याकडे पुण्याला आहे ना ते बोपदेव घाट म्हणून एक आहे, तिथे म्हणजे एक 2 टन, म्हणजे मी आता हे जे टर्न मी जे केले ना आपण क्रॉस, म्हणजे त्याच्यापेक्षा तर एवढा म्हणजे नाही तिथला तो टॉपचा टर्न समजला तो पुण्यातला, तर त्याच्यापेक्षा तुला म्हणजे मी तर सांगेन की त्याच्यापेक्षा हे मोठे टर्न आहेत, हेवी आहे थोडे, कारण प्रॉपर हा.
तुझ्या ड्रायव्हिंगला मी हा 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 मोठे टर्न आहे, हेवी आहेत.
आणि रोडला विड्थ पण नाही ना तेवढी, आणि तिथल्या रोडला विड्थ आहे पण टर्न शार्प आहे.
त्यात रस्ता छोटा.
म्हणजे सेम इथे पण दोन्ही विड्थ कमी आहे पण टर्न त्याच्यापेक्षा पण शार्प आहे. सो तुला काय वाटतं माझे ओव्हरऑल ड्रायव्हिंग स्किल बद्दल?
ओव्हरऑल एक नंबर, 10 पैकी मी तर 10 देईन.
Thanks bro. ते माझे 3 मित्र आहेत ना, 4 मित्र, शंतनू, संकेत, सौरभ आणि मितेश, त्यांना थोडस जरा सांगायचं मला फक्त.
नाही तर आता ते बघतायच, हे बघा हे टर्न बघा कसले आहेत ते, खतरनाक आहेत टर्न.
ऑब्विसली. Thanks bro.